नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नारायण राणे, रामदास कदम यांना तगडा झटका, ठाकरेकडे होत आहेत मोठे इन्कमिंग. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी कोकणातून. कोकणात शिंदे गट आणि भाजपला सर्वात मोठा झटका. कोकणाचे शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्या मतदारसंघातील तसेच नारायण राणे यांच्या लोकसभा क्षेत्रातील 15 गावांनी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केल्याने निवडणूक निकालाच्या आधीच नारायण राणेंचं काय होणार हे चित्र स्पष्ट झालेलं दिसत आहेत. नारायण राणे आणि रामदास कदम यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून सुमारे 15 गावातील सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि गावातील ग्रामस्थांनी असे मिळून 5000 लोकांनी शिंदे गटाला आव्हान देत ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला आहे. निवडणूक निकाल मध्ये नारायण राणे हरतील असाच अंदाज यावरून व्यक्त केला जात आहे, कारण हजारो लोकांचा प्रवेश नेहमीच ठाकरे यांच्या पक्षात होत आहे. विनायक राऊत यांची कार्यपद्धती आणि त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनावर विश्वास ठेवत हजारो ग्रामस्थांनी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केल्याने येणाऱ्या विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या नारायण राणे आणि रामदास कदम यांना जड जातील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंच्या पक्षात प्रवेश झाल्याने भविष्यात त्यांना फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.